अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आपण आपल्या देवाच्या समोर दररोज सकाळ आणि संध्याकाळ दिवा लावत असतो. हा दिवा लावतो, पण जेव्हा त्याची वात संपत येते तेव्हा थोडीशी वात शिल्लक राहिली की ती वात आपण इकडे तिकडे फेकून देतो. पण ही वात आपण इकडे तिकडे फेकून दिल्याने आपल्याला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात हे तुम्हालाही माहिती नसेल. आजपर्यंत मी सुद्धा ही चूक केलेली आहे, पण ही माहिती जेव्हापासून मला मिळाली आहे तेव्हापासून आपल्याकडून ही चूक कशी होणार नाही आणि इतरांकडूनही ती चूक झाली नाही पाहिजे, कारण त्याचे वाईट परिणाम आपल्या आयुष्यावरती होणार आहेत. मग आपण दिवा लावतोय, त्याचे जे आपल्याला लाभ मिळणार आहे त्याऐवजी आपल्याला त्याचे लाभ मिळण्याच्या ऐवजी त्याचे वाईट परिणाम आपल्या आयुष्यावरती होत असतात. तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बघा, आपण कुठलंही एखादं मंगल कार्य असो, शुभ कार्य असो, सणवार असो किंवा आपल्या नित्य देवपूजेमध्ये सकाळ संध्याकाळ देवासमोर दिवा लावत असतो. आता दिवा लावण्याला अग्निदेवतेला किती महत्त्व आहे हे तुम्हालाही माहिती आहे आणि कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही दिवा लावल्याशिवाय होत नाही. आपण दिवा तर लावतो, पण जेव्हा हा दिवा आपण लावत असतो तर असं म्हटलं जातं की बघा, शुभम करोती जेव्हा आपण म्हणतो त्याच्यामध्ये एक ओळ आहे की हा दिवा रात्रभर देवापाशी तेवत राहू देत. म्हणजे आपण त्याच्यामध्ये इतकं तेल किंवा तूप टाकतो की हा दिवा जास्तीत जास्त काळ तेवत राहिला पाहिजे. असं म्हटलं जातं की दिवा जेवढा जास्त तेवत राहील तेवढं आपलं वैभव वाढत असतं. आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी यावी यासाठी आपण हा दिवा सकाळ संध्याकाळ लावतो. घरामध्ये इतक्या लाइटिंग असतात पण तरीसुद्धा आपण देवासमोर दिवा लावतो आणि एक वेगळीच प्रसन्नता येत असते. तर हा जो दिवा आपण लावतो तेव्हा त्याच्यातली जी वात राहिलेली असते, थोडीफार वात राहते, ते आपण कचऱ्यामध्ये टाकतो, निर्माल्यामध्ये टाकतो. तर अशी चूक आपल्याला कृपया करून कोणालाही करायची नाही आहे. आत्तापर्यंत तुम्ही केली त्या गोष्टीबद्दल तुम्ही देवाला माफी मागा, पण इथून पुढे त्या गोष्टीचं काय करायचं हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण दिवा प्रज्वलित करतो, पण त्यातील तेल तूप संपलं की त्या दिव्याची वात अर्धवटच राहते. मग आपण परत ती वात प्रज्वलित करतो, पण काही घरांमध्ये दररोज नवीन वात लावली जाते आणि जी जुनी वात आहे ती आपण फेकून देतो. पण असं नका करू, कारण ती वात आपल्याच पायाखाली येते आणि परत त्याचे आपल्याला पाप लागतात. एकतर तुम्ही काय करू शकता की तुम्ही जे देवाची दररोजची फुलं निर्माल्य म्हणून एका कॅरीबॅगमध्ये ठेवता त्याच्यामध्ये तुम्ही ती वात टाकून देऊ शकता आणि पाण्यात विसर्जन करू शकता. आता बघा, पाण्यात विसर्जन करून आपण प्रदूषण करतो, पण बघा बऱ्याच आता खूप बदललेलं आहे. गावामध्ये शहरांमध्ये अशी काही सोय केली जाते की जिथे निर्माल्य आपण विसर्जित करू शकतो, त्याची ते योग्य विल्हेवाट लावतात. अशा ठिकाणी तुम्ही विसर्जन करू शकता. जर तुम्हाला हेही शक्य नसेल तर तुम्ही त्या वाती मातीमध्ये पुरू शकता. म्हणजे मातीमध्ये एखादा खड्डा खंदा आणि त्याच्यामध्ये त्या वाती टाकून ती मातीवरती झाकून टाका, म्हणजे एक प्रकारे त्याचं खत तयार होईल आणि कोणाचा पायही त्याच्यावरती पडणार नाही. किंवा मग तुम्ही आंबा, चिंच, पिंपळ किंवा आवळा अशी जी पवित्र झाडं आहेत त्याच्या बुडाशी सुद्धा तुम्ही ही वात टाकू शकता. किंवा या सगळ्या वाती तुम्ही एकत्र गोळा करा, थोडासा कापूर त्याच्यामध्ये टाका आणि या वाती कापूर टाकल्यामुळे मग त्या वाती काय होणार आहेत तर प्रज्वलित होणार आहेत आणि त्याचा जो धूर होत आहे तो धूर तुम्ही संपूर्ण घरामध्ये द्या. यामुळे काय होतं की त्या वातीमध्ये पण एक सकारात्मक ऊर्जा असते, देवाचा आशीर्वाद असतो आणि तो तुमच्या घरामध्ये संपूर्ण जी नकारात्मकता आहे ते दूर करण्यासाठी मदत होत असते. बघा, आपण काय करतो की कचऱ्यामध्ये त्या वाती टाकून देतो किंवा तुम्ही काय करता, निर्माल्य म्हणून ठेवता आणि घंटागाडी आली की तिथे कचरा टाकून देता. पण बघा, घंटागाडी म्हटलं की त्याच्यामध्ये कितीतरी प्रकारचा कचरा असतो. महिलांच्या मासिक पाळीचे पॅड्स असतील, नॉनव्हेज खाल्लेले हाडं वगैरे असतात किंवा कसल्याही प्रकारचा कचरा एकत्र त्या गाडीमध्ये येतो आणि त्याच्यामध्ये आपण ह्या वाती टाकून परत आपल्याला त्याचे दोष लागतात. मग असं न करता मी सांगितले त्याप्रमाणे तुम्ही त्या वातींची विल्हेवाट लावू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे की आपण जेव्हा दिवा लावतो तेव्हा तो दिवा कधीही फुंकर मारून विझवायचा नाहीये, तो त्याच्या मनाने मालवून द्यायचा आहे. एखाद्या लहान मुलाकडून तो विझला तरी ठीक आहे, पण तुम्ही स्वतः फुंकर मारून तो विझवू नका आणि दिवा निदान 2-3 तास तरी व्यवस्थित चालला पाहिजे एवढं तेल किंवा तूप त्या दिव्यामध्ये टाका. आपण काय करतो की एखादी नवीन वात घेतो, त्या दिव्यामध्ये ठेवतो, तेल टाकतो आणि ती वात तेलात किंवा तुपात न बुडवता प्रज्वलित करतो. पण असंही तुम्ही करू नका, कारण असं केल्याने काय होतं की तो कापूस पटकन जळून जातो, मग तुमचा दिवा जास्त वेळ तेवत राहत नाही. असं करण्यापेक्षा तुम्ही काय करा की ती वात तयार केल्यानंतर तेलामध्ये तुपामध्ये बुडवून ठेवा आणि मग ती वात लावा, म्हणजे तो दिवाही जास्त काळ चालेल आणि तुमची वातही जास्त काळ चालेल. त्याचप्रमाणे दिवाही खराब होणार नाही, जास्त काजही येणार नाही आणि तुमचा दिवा जास्त काळ तेवत राहील. त्याचप्रमाणे तुम्ही तेलाचा दिवा लावा, तुपाचा दिवा लावा, पण प्रत्येक दिवा तुम्हाला सेपरेट सेपरेट काडीने प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही एक तेलाचा दिवा लावला आणि त्याच दिव्याला दुसरा तुपाचा दिवा लावला असं करू नका. बघा, असं म्हटलं जातं की एका दिव्याला दुसऱ्या दिव्याने प्रज्वलित करू नये. आपण काय करतो, समजा आता आपण दिवाळी होती, एक पंती लावतो त्यालाच इतर पंत्या लावतो एवढ्या काड्या वापरण्यापेक्षा, पण असं न करता प्रत्येक ह्याला तुम्ही सेपरेट सेपरेट काडीने लावायचा आहे. त्याचप्रमाणे आपला जो दिवा असेल, निरंजन असेल, समई असेल, जे काही तुम्ही प्रज्वलित करता, पंती असेल, तुळशी मातेत तुम्ही पंती लावत असाल, तर या सगळ्या गोष्टी तुमच्या नेहमी स्वच्छ असल्या पाहिजे. दिवा काळा झालाय, तुपट झालाय, तेलकट झालाय अशा गोष्टी करू नका. ॲटलिस्ट तुम्ही काय करा, 2 दिवे ठेवा, आठवड्यातून एक दिवा बदला आणि तो स्वच्छ करून ठेवत जा की जेणेकरून देवालाही प्रसन्न वाटेल, तुम्हालाही प्रसन्न वाटेल. पूजा करताना असेल, त्याचप्रमाणे सकारात्मक ऊर्जेचा संचार आपल्या घरामध्ये होईल. आणि चुकूनही असं कधीच करू नका की आपला दिवा खूपच खराब झाला आणि आपण तसंच दिवा प्रज्वलित करतोय. त्यामुळे दिव्याची नेहमी तुम्हाला स्वच्छता ठेवायची आहे. आणि बघा, कधी कधी आपण काय करतो की वात लावलेली आहे आणि त्या वातीला पाण्याचा हात लागतो, मग पाण्याचा हात लागल्यानंतर जेव्हा आपण वात प्रज्वलित करतो तेव्हा त्याचा चरचर आवाज येतो. अशी गोष्ट पण आपल्याकडून झाली नाही पाहिजे, या गोष्टीची तुम्ही नक्कीच काळजी घ्या.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये दिव्याबद्दलची, त्याचप्रमाणे वाथीबद्दलची, या वाथींची विल्हेवाट कशी लावावी, दिव्यांबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने दिवा लावा, या पद्धतीने त्या वाथींची विल्हेवाट करा की जेणेकरून तुम्हाला संपूर्ण पुण्यफळ या दिव्याचं, या वाथींचं व्यवस्थित भेटलं पाहिजे, त्याचे उलटे परिणाम आपल्या आयुष्यावरती झाले नाही पाहिजे याची काळजी घेण्यासाठी तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ नक्की पहा आणि या पद्धतीने तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये याचा वापर करायला सुरुवात करा. हा व्हिडिओही जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आत्तापर्यंत ज्या चुका तुमच्याकडून होत आहेत त्या इथून पुढे होणार नाही. तर अगदी छोटीशी माहिती होती. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.